नमस्कार, आज मी तुम्हाला इडली डोसाचे पीठ बनवण्याची सोपी पद्धत सांगणार आहे. एका टोपामध्ये 3 कप जुने तांदूळ घेऊया. 3 कप तांदळासाठी आपण 1 कप उडदाची डाळ घेऊया. हे तांदूळ आपण 2 ते 3 वेळा चांगले धुवून घेऊया. आता आपण याच्यामध्ये 3 ते 4 ग्लास पाणी घालूया. यामध्ये तुम्ही 5 ते 7 मेथीचे दाणे पण टाकू शकता किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर चण्याची डाळ छोटासा 1 चमच तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. हे मिश्रण आपल्याला 7 ते 8 तासासाठी झाकून ठेवायचे आहे. 7 ते 8 तासाच्या नंतर आपल्याला ह्या तांदळाच्या मिक्सरमध्ये पीठ तयार करायचे आहे. त्यामध्ये थोडे थोडे पाणी पण घालायचे आहे. हे बनवलेले पीठ आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. उरलेले जे तांदूळ असेल शेवटचे त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप पोहे भिजवलेले आहेत ते घालायचे किंवा रात्रीचा शिळा भात असेल तर तोही चालेल. यामुळे आपल्या इडली डोसे सॉफ्ट बनतात. हे सर्व मिश्रण एका भांड्यात घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आपण रवीच्या साहाय्याने मिश्रण चांगले ढवळून घेऊया, म्हणजे आपले इडली आणि डोसे सॉफ्ट होतील. हे मिश्रण आपल्याला 10 ते 12 तास झाकून ठेवायचे आहे. आपले इडली डोस्याचे पीठ तयार झालेले आहे. तुम्हाला माझी ही घरगुती रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.